बांगलादेशमधील हिंदूंवर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात आज मंगळवारी सकाळी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने राहुरी तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी हिंदू महिलांच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. नगर मनमाड मार्गालगत असलेल्या खरेदी विक्री संघाच्या कार्यालयाजवळ सकाळी सर्व हिंदू बांधव एकवटल्यानंतर या मोर्चास सुरुवात झाली. माता भगिनी, तरुण वर्ग यात सहभागी झाले होते. प्रसंगी अर्जुन महाराज तनपुरे, आदिनाथ महाराज दुशिंग, प्रसाद बाणकर आदींनी निषेध व्यक्त केला. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, हर्ष तनपुरे, सत्यजित कदम, दिलीप भालसिंग, राजूभाऊ शेटे, अक्षय कर्डिले, धनराज गाडे, शशिकांत मतकर, सुरेश बाणकर, देवेंद्र लांबे, रामकृष्ण ढोकणे, दत्तात्रय ढूस, शरद बाजकर, विक्रम तांबे, तान्हाजी धसाळ, गणेश खैरे, गंगा सांगळे, अशोक तुपे, शिवाजी थोरात, दादा पाटील सोनवणे, नामदेव ढोकणे, रवींद्र म्हसे, अक्षय तनपुरे, महेश उदावंत, नंदू तनपुरे, भैयासाहेब शेळके, दत्ता गागरे, बाळासाहेब खुळे, विजय बनकर विजय बाणकर, रामकृष्ण ढोकणे, पिंटू साळवे, बाबा बाळासाहेब जाधव, रामचंद्र घाडगे, अवधूत तागड, पूजा मुसळे, सोनम जंगम, सारिका ढोकणे, मधुमती गाडे, कविता मैड, श्रुती मैड, निर्मला प्रधान, रीटा शर्मा, मीराताई घाडगे, अर्चना तनपुरे, सुजाता झिने, लता धनवटे, दीपिका कोळसे, मंजिरी कोळसे आदींसह हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कुठल्याही हिंदूवरती जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता बघितलं आपण, सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे, एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि इथून पुढे एकत्र राहणारच आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो शंभर टक्के घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहोत. व्यक्त केलेलाच आहे सर्वांनी. आणि मी माझ्या वतीने बांगलादेशवरती जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदू हिंदूवरती जो अत्याचार होतोय, तर मी त्या संदर्भात आज या राहुरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो अत्याचार अन्याय होतो त्याच्या संदर्भामध्ये जो काही निषेध मोर्चाचं आयोजन केलं, या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका, राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले. विशेष करून तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मीडिया पत्रकार असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता, कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बांधव हजर राहिला. आणि विशेष करून मध्ये आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं, त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो. परंतु आता हा निषेधाचा मोर्चा फक्त एवढ्या वेळेलाच मला असं वाटतं निघल, पुढच्या वेळेला आपल्या हिंदू बांधवाला प्रत्येकाच्या हातामध्ये तलवारी घेऊन निश्चितपणे करण्याचं आपल्याला काम करावं लागेल, तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या हिंदूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकेल, म्हणू शकेल. त्याचं एकच कारण असतं, बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आहे आणि हिंदू बांधव काही कुठल्याच प्रकारचे त्याचं जात पात धर्म पाहत नाही, ते एकच पाहतात, कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला त्याला अन्नदान करणं, गोशाळा सांभाळणं, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते. परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातला हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा झालं पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला आम्ही एकच मागणी करणार आहे, आता जे काय गठबंधन जे घातलेलं आहे ती फक्त ओपन करा एकदा, म्हणजे तिथं जे काय मुस्लिम हे अत्याचार करतात त्यांना हिंदू काय असतात हे नक्कीच निश्चितपणे दाखवून देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये.
मध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने, महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज खरं म्हणजे हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो. मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेश मध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय, तर आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठेतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो आम्ही सदैव सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत. आणि निश्चितपणे इथून पुढं हिंदूंवर जो वाकड्या नजरेने बघन आम्ही त्याला वाकडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही इथून पुढच्या काळात आज फक्त निषेध करतोय, अशा आमच्या कोणत्या पण हिंदू बांधवांवर अशी वेळ आली तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही गप बसणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने चालणारे आहोत. त्यांनी जे मार्गदर्शन केलंय त्यांनी त्यांचे विचारच आम्ही पुढे नेणार आहोत. म्हणून निश्चितपणे इथून पुढे हिंदूंवर कुणीच वाकडी नजर करून बघा बघायचं नाही किंवा त्यांना कुणी हात लावायचं काम कुणी करू नका. जर तसं कोणाच्या मनात जरी आलं तरी आम्ही त्याला सोडणार नाही. आम्ही सगळे हिंदू बांधव या बांगलादेशींचा जाहीर निषेध करतो आणि निश्चितपणे वेळ पडली आम्हाला बोलावलं तर आम्ही तिथे येऊन सगळ्यात आमची ताकद दाखवू. आज राहुरीत राहुरीतून आम्हाला संपूर्ण जगभरात जो निरोप मिळालाय त्यासाठी आम्ही संघटित झालोत. उद्या जर ते म्हणले बांगलादेशला या, तर आम्ही तिथं येऊ, पण नक्कीच आम्ही आमच्या हिंदू बांधवांना कुठेही असू, कोणत्याही ठिकाणी असू, जगभरात जिथं ताकद द्यायची वेळ येईल तिथं आम्ही सदैव आम्ही सगळेजण आज जेवढे जमलो तेवढे त्यांच्या सोबत आहोत आणि निश्चित शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्वाचं आणि हिंदूंचंच काम करत राहणार एवढंच सांगतो. आणि पुन्हा बांगलादेशमध्ये जे काही अत्याचार करणारे रोगी आहेत यांचा मी सगळ्यांच्या वतीने, आमच्या राहुरीकरांच्या वतीने, नगरकरांच्या वतीने, पाथर्डीकरांच्या वतीने, अहिल्यानगरच्या वतीने जाहीर निषेध करतो.